वणी खेडले शिवारामध्ये अज्ञात वाहनानं बिबट्याला धडक दिल्यानं बिबट्याचा मृत्यू झाला आहे. वणी या ठिकाणी वनविभागाच्या विश्रामगृह परिसरात मृत बिबट्याचं दहन करण्यात आलं. याबाबत वनविभागानं दिलेल्या माहितीनुसार खेडले शिवारामध्ये लखमापूर कोशिंबे रस्त्यालगतच गट क्रमांक 208मध्ये बिबट्या मृतावस्थेत असल्याची माहिती वनविभागाला मिळाली. वनविभागानं मृत बिबट्या वणी इथे आणून त्याचं शवविच्छेदन केलं. अज्ञात वाहनाच्या धडकेनं बिबट्याचा मृत्यू झाल्याची माहिती वनविभागानं दिली आहे. दरम्यान मृत बिबट्याचं वय 11 वर्ष असल्याची माहिती देण्यात आली आहे. बिबट्याच्या अनपेक्षित आणि अकस्मात मृत्यूमुळे तर्कवितर्क केले जात आहेत. पिंपरखेड फाट्यावरील खेडले शिवारामध्ये मंगळवारी रात्री 11 वाजेच्या दरम्यान अवजड वाहनानं धडक दिल्यानं बिबट्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती असून अज्ञात वाहनाचा शोध घेतला जातोय. सकाळच्या दरम्यान ग्रामस्थांनी मृत अवस्थेतील बिबट्या पाहिल्यानंतर वनविभागाला ही माहिती देण्यात आली. मृत बिबट्याला वणी येथील वनविभागाच्या विश्रामगृहामध्ये आणण्यात आलं. शवविच्छेदनानंतर दहन करण्यात आलं. पशुवैद्यकीय अधिकारी अरुण पन्हाळे यांनी शवविच्छेदन केलं. वनपरिक्षेत्र अधिकारी सुशांत पाटील, पंकज परदेशी, श्रावण कांबडी, ज्योती झिरवाळ, भोये अप्पा शिरसाट, बापू शिरसाट हे यावेळी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.